सज्जनाचा आव आणतायत. ती दोन उदाहरणं मी तुमच्या समोर ठेवली. एक या खेडेकर प्रकरण हे का आम्ही चालवलं नाही आहे, महाराष्ट्रात प्रकरण हे गाजतंय आणि या प्रकरणात त्यांनी जे काही व्यवहार केले त्याला पूर्णपणे पाठिंबा त्यांच्या सगळ्या व्यवहाराचा हे NDTVवर उल्लेख ह्या आमच्या केसरकर साहेबांचा या ठिकाणी केलेला आहे. याचा खुलासा ते करणार आहेत का? दुसरा विषय, जो त्यांच्या खात्यातला 70 कोटी रुपयातले 20 कोटीचं सामान झालं, निविदा कुठल्या पूर्ण नाहीत, हे माझं म्हणणं नाही आहे, हे साम टीव्हीवर सगळे त्या ठिकाणी दाखवले. मुद्दाम तुम्हाला व्हिडिओ दाखवला. शेवटी त्या खात्याचा जो प्रमुख असतो ही त्याची नैतिक जबाबदारी असते की एक तर त्यांनी राजीनामा दिला पाहिजे, एक तर ह्या गोष्टीचा योग्य तो खुलासा त्या ठिकाणी केला पाहिजे. आज काय होतंय की निवडणूक जवळ आल्यानंतर 3 पंचतारांकित हॉटेल येणार, आरोंद्याचा विकास 100 कोटीची जेटी याचा प्रकल्प त्या ठिकाणी आणणार, बांद्यामध्ये अनेक गोष्टी या ठिकाणी आता मोपा एअरपोर्ट असल्यामुळे त्या ठिकाणी करणार. अरे 15 वर्ष तुम्हाला झाली इकडे नेतृत्व करताय, त्यातले 8 वर्ष तुम्ही मंत्री आहेत. एक काम तुम्ही लोकांना दाखवण्यासारखं सांगा, एक काम की बाबा हे मी या ठिकाणी केलंय. आज सांगा, जो मल्टीपर्पजचा जे हॉस्पिटल आहे हे 7 वर्षापूर्वी भूमिपूजन झालं. ST stand तुमच्या समोर आहे, त्याचं 7 वर्षापूर्वी भूमिपूजन झालं, त्याची उत्तरं तुम्ही देऊ शकलात नाही आणि ताजच्या गोष्टी बोलताय. आमचा ताजला हॉटेलला विरोध नाही, आजही सांगतो, पण वेळागरच्या मंडळींनी जो ताजच्या प्रकल्पामध्ये जी जागा त्यांची येते ती सोडावी अशा प्रकारची विनंती केली आहे. पहिल्यांदा 39 सर्वे नंबरची जागा सोडली, ही जागा जरी सोडली तरी ताजला 120 एकरपेक्षा जास्त जागा त्या ठिकाणी राहते. म्हणून स्थानिक भूमिपुत्रांना सुद्धा त्यांनी पैसे कुठले घेतलेले नाहीत. मी त्या गोष्टीचं मी स्वागतच करतो. ताज यायला पाहिजे, सिदादी गोवा यायला पाहिजे, सगळी मोठी हॉटेल या ठिकाणी यायला पाहिजे, तरच आपला विकास होणार आहे. पण त्याचबरोबर स्थानिकांना विस्थापित त्या ठिकाणी करता कामा नये, अशा प्रकारची त्यांची भावना, माझी भावना तीच आहे. आणि म्हणून मी ज्यावेळी आता यांनी सांगितलं की मुख्यमंत्री येणार, यांनी सांगितलं की गिरीश महाजन येणार, यांनी सगळे घोषणा केलेली आहे केसरकर साहेबांनी. मी माननीय मुख्यमंत्र्यांना, माननीय गिरीश महाजन साहेबांना, माननीय देवेंद्रींना मी त्यांना सांगणार, पहिल्यांदा आमच्या लोकांना भेटा, त्यांचा जो त्या ठिकाणचं जे म्हणणं आहे ते पण तुम्ही ऐकून घ्या. त्यांचा प्रकल्पाला विरोध नाही आहे. आणि आम्हाला ह्या सिंधुदुर्गवासियांना, ह्या विधानसभेतल्या लोकांना आम्हाला सवय झाली आहे की निवडणूक आली 2 महिन्यावर की वेगवेगळ्या घोषणा त्या ठिकाणी करायचा. जसा चष्म्याचा कारखाना केला, जसा सेटअप बॉक्सचा याचा केला, तशी जी घोषणा आहे. आज जर 7-7 वर्ष एखादा प्रकल्प त्या ठिकाणी भूमिपूजन होऊन होत नसेल तर लोकांनी विश्वास कसा ठेवायचा?
तिसरा अजून एक त्यांनी तो जे सांगितलंय की सी वर्ल्ड रेडी द्यायला पाहिजे. आज रेडीत तुम्ही मायनिंग आणलं. आज रेडीत त्या ठिकाणी जागा जी तुम्ही उषा इस्पातची सांगितली ती जागा कुठल्या तरी दुसऱ्या उद्योजकाने घेतली. कसं आणणार सी वर्ल्ड तुम्ही? काहीतरी लोकांना उद्या सांगितलं पाहिजे, रेडीतल्या लोकांना, की वा ना ही या ठिकाणी जागा आहे, जागा अधिग्रहित केली का? जागा तुम्ही त्या ठिकाणी ताब्यात घेतली का? ती न घेता 2 महिन्यात निवडणूक आहे म्हणून रोज त्या ठिकाणी आपण त्या ठिकाणी वेगवेगळ्या घोषणा करायच्या आणि छापून आणून लोकांची दिशाभूल करायची. आज लोक इथली फसणार नाहीत. लोकांनी ठरवलेलं आहे की तुमचं डिपॉझिट घालवायचं, इकडचं दीपक केसरकरांचं डिपॉझिट घालवायचं. आता लोक फसणार नाहीत. तुम्ही कुठली या ठिकाणी आरोग्याची सोय केली नाही, तुम्ही कुठे नोकरीची सोय या ठिकाणी केली नाही आणि लोकांनी ठरवलंय आता तुम्हाला जर्मनीला पाठवायचं. तुम्ही रोज किती लोकांशी खोटं बोलताय. आज रोज तुम्ही त्या ठिकाणी वेगळे आणि तुम्ही आता सांगताय की मी प्रॉपर्टी विकणार. प्रॉपर्टी काय विकणार तुम्ही? तुम्ही तिसरं हॉटेल जे सांगताय ना, तर तुमचा जे आर्किटेक्ट आरोंद्यामध्ये जे दी फन म्हणून जे हॉटेल आहे ते तुमचंच हॉटेल येतंय असं मला माझ्याकडे माहिती आहे. दी फन नावाची एक चेन आहे. तुम्ही आरोंद्यासाठी आणि आंबोलीसाठी त्याच्याशी बोलणी केली माहिती आहे ना, सांगा ना तुम्ही. मला एक चांगला मराठी माणूस जर आपला पुढे येतो तर मला अभिमान आहे, पण मी प्रॉपर्टी विकतो, प्रॉपर्टी विकतो दर निवडणुकीला जे तुम्ही लोकांच्या समोर रडगा नाही, लोकांना तर नवीन नाही आहे, लोकांना ही सवय झाली आहे. त्यामुळे नवीन काहीतरी सांगा की जे या ठिकाणी होणार आहे प्रत्यक्षात, बुवा नाही हे आम्ही सिवल करणार नाही, बुवा आम्ही ह्या प्रकारचा विकास करणार. हाऊसबोटी ह्याच्यापूर्वी तुम्ही आणले नाहीत, कुठे गेले हाऊसबोटी द्या? कसला शाश्वत विकास करणार? तुमचं वय काय आज? 15 वर्षात तुम्हाला जे जमलं नाही, 8 वर्ष मंत्री असताना तुम्हाला जमलं नाही, आता कसला विकास करणार आहे? आता विकास करा तुम्ही निवडून येणार आहात का? आणि तुझी जे लोकांवर तुम्ही जे आरोप करताय, माझ्यावर काहीतरी एक आरोप केला, माझं त्यांना चॅलेंज आहे. तुम्ही सत्तेत आहे ना, तुम्ही मंत्री आहे ना, चल करा तक्रार, चला मी राजकारण सोडून तुम्ही तरी सोडा, माझा कुठलाही कॉन्ट्रॅक्ट संबंध आहे तर. पण तुम्ही जर अशाच प्रकारे लोकांची दिशाभूल करत राहिला तर मी ज्यावेळी बोलेन त्यामुळे तुम्हाला पळताभुई थोडी करेल, एवढं लक्षात ठेवा. तुम्ही सज्जनपणाचा आव आणू नका. उद्या मग पण म्हणा संस्कार, सावंतवाडीचे संस्कार, तुम्ही सावंतवाडीत राहिलात कुठे? तुम्ही तर आता चाकरमानी झालात. तुम्ही निवडणुकीचा काळ सोडून सांगा, या 15-20 वर्षात सावंतवाडीत 2 दिवस मी राहिलोय, सांगा तुम्ही. माझं चॅलेंज आहे तुम्हाला. आणि जे उद्या माझ्या प्रेसवर तुमचे जे सगळे पगारी नोकर प्रेस घेतील ना, त्यांनाही सांगा किती दिवस तुम्ही सावंतवाडीत असता ते.
त्यामुळे माझी एकच या निमित्ताने विनंती आहे की तुम्ही मला बोलायला लावू नका. आज चांगला दिवस आहे, मी बोलणार नव्हतो, कारण आज देवेंद्र फडणवीस साहेब यांचा वाढदिवस आहे, आदरणीय अजित पवार साहेब यांचा वाढदिवस आहे. मी मनापासून या दोघांनाही शुभेच्छा देतो आणि तुम्हाला विनंती करतो की तुम्हाला जर काय विचारायचं असेल विचारू शकता. नंतर विनंती आहे की त्यांनी आत्ता मी तुम्हाला व्हिडिओ दाखवले, मी काय असं नाही, मी आरोप करताना मी तुम्हाला सर्व पुरावे दाखवले. मी म्हटलेलं नाही, एनडीटीव्हीने म्हटलंय, साम टीव्हीने म्हटलं, हे तुम्हाला मी दाखवलंय. आता पुढचा जो काय विषय ते वरती घेतील निर्णय. आणि दीपक केसरकर माझे नेते नाहीत, त्यांनी युतीचं सांगायला. माझे नेते भारतीय जनता पक्षाचा मी पदाधिकारी आहे. माझे नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, माझे नेते आदरणीय राणे साहेब आहेत, माझे नेते सन्माननीय बावनकुळे साहेब आहेत, माझे नेते सन्माननीय आमचे रवींद्र चव्हाण साहेब आहेत. माझे नेते काय दीपक केसरकर नाहीत. आणि तुम्ही जे रोज पौडी मिळवताय ना, योग्यता योग्यता माझी ही कोणाला द्यायची, तुम्ही काय हे घेतलंय का वारसदार तुम्ही नेमाला? हा काय जावयाला वारसदार नेमणार इकडचा? तुम्ही ज्या पद्धतीने आज चालताय ना, हे लोकांना या ठिकाणी समजलंय. दुसरी गोष्ट, तुम्ही त्या साळगावकरांना टीका केला. अहो, तुमचा जन्मच राजकीय, जर नगराध्यक्ष तुम्हाला केला नसता, बबन साळगावकर, आमचा उमेश कोरगावकर, आमची भाईडकर मॅडम, या तिघांनी जर तुम्हाला जर तिथे पुनर्जीवन केलं तर तुमचं राजकीय उदयच झाला नसता. कोणाला तुम्ही गोष्टी सांगताय? राष्ट्रवादीतना उभं राहिलाय, त्या राणे साहेबांनी तुम्हाला मदत केली नसती तर तुम्ही निवडून आला असता का? विचारा पत्रकारांना, विचारा त्यावेळच्या पोलिसांना. तुम्ही कसली उंची गाठताय? तुमच्यापूर्वी मी जिल्हा परिषद अध्यक्ष झालो, तुमच्यापूर्वी मी आमदार झालो, तुमच्यापूर्वी मी पाटबंधारे महामंडळाचा उपाध्यक्ष झालो. कसली उंची सांगताय तुम्ही आम्हाला? जिल्हा बँकेचा अध्यक्ष झालो. तुम्ही कोणाला उंची सांगताय? त्यावेळी स्वतःची उंची स्वतः सांगायची नसते. मी कधीच नाही सांगितली मी मंत्री आहे, मी मंत्री आहे. अरे तुम्हाला कोण घाबरत नाही, तुमचा सचिव तुम्हाला ऐकत नाही, तुमचा पीए ऐकत नाही, पीए तुमच्या सोडून जात आहेत. याचा विचार कधीतरी करा ना की तुमच्या मंत्रिपदाचा फायदा या जिल्ह्याला, या विधानसभेला झाला असं तुम्ही सांगा. उद्या काय, आता ते सीओ आमचे साळुंके बसले, ते प्रशासकीय आहेत, करतात ना काम, काय असू देत, विकास कामं ती होतात न होतात तो प्रश्न आलायच आहे. तर तुम्ही नसलात तर काम होणार नाही असा विषय नाही. असं एक काहीतरी खास सांगा की माझ्या कारकिर्दीत 15 वर्षाचा 100 रोजगार तयार झाले. तुम्ही जे रोजगार ते राजन पोकळे वगैरे हे रोजगार सांगू नका, हे रोजगार तुम्ही दिलेत, त्या दळवींना दिलात, ते आमचे कोण आणि कोणतरी तो इन्सुलीवाला त्यांना दिला, ते रोजगार नको सांगू. एक 10 लोकांना रोजगार मी या ठिकाणी दिला असं काहीतरी नाव सांगा ना कधीतरी. तुमचं नाव घ्यायला पाहिजे ना लोकांनी की बुवा हे रोजगार आम्ही दिले म्हणून.
कळसुरकर हायस्कूलला एखादा काहीतरी भरतीत बाहेर घोटाळा करायचा आणि मग प्रेसला बोलायचं आपल्याला काय मिळतं म्हणून, त्याकडे मी त्याकडे लक्ष देत नाही. माझा प्रश्न एवढाच आहे की सावंतवाडीकरांना आणि जिल्ह्यावाल्यांना एक तुम्ही सांगा, माझ्या कारकिर्दीत मी हे विकास केलाय, या पर्यटनातून हा विकास केला. तुम्ही आंबोली चौकूळ घे, ते आमचा ह्याचा जो प्रश्न आहे, आंबोली चौकूळ गेळे कबुला दरगावकर किती वर्ष सोडवताय? 15 वर्ष झाली ना त्याला. पर्यटनातून आम्ही अमुक करणार पण सांगताय. कुठल्या त्या इलेक्ट्रिक बस तुमच्या काय येणार होत्या काहीतरी गाड्या लोकांना सोडायला, त्या कुठे हवेत गेल्या आहेत? कुठे गेल्या त्या गाड्या? बरं, ज्या MTDCच्या माध्यमातून जी खेळणी बसवलात, कसला कोणाला सांगताय भ्रष्टाचाराच्या गोष्टी चालू झाल्यात त्या? अजून किती कोटी खर्च केलात? साईन बोर्ड पर्यटनाकडे जाताना केले 7 कोटीचे, किती आहेत ते दिसतात तरी का? जरा एकदा वाकून बघा जाऊन चष्म्यातून तुमच्या, तो चष्म्याचा कारखाना आणलाय ना, त्याच्यातून जरा 2 चष्मे लावा आणि बघा ते साईन बोर्ड 7 कोटीचे दिसतात का? तुम्ही भ्रष्टाचारावर बोलण्याचा तुम्हाला अधिकारच नाही आहे. तुम्ही जो बुरका या ठिकाणी घातलाय ना, तो बुरका टराटरा मी फाडणार, लक्षात ठेवा. रोज रोज लोकांना जे तुमचे विषय आहेत आणि हे जे आहेत हे लोकांच्या समोर आणणार. आज कोण बोलायचं धाडस करत नव्हता, मी बोलणार. युती बितीच आहे, माझे नेते मला विचारू देत. युतीचं दीपकभाईने मला सांगू नये. आणि मी सज्जन, मी सावंतवाडीची संस्कृती, हे आता हे गोष्टी सोडा. तुम्ही सावंतवाडी करत नाही आहे, तुम्ही मुंबईकर चाकरमानी झालात. माझ्याबद्दल बोलताना सांभाळून बोला. माझी शेवटची तुम्हाला विनंती आहे या ठिकाणी. मी कधीही कोणावर चिडत नाही, मी कधीही कोणाचं वाईट केलेलं नाही. काय शेवटी माझ्यावर पण संस्कार तुमची, तुम्ही संस्कार तुला सांगावे लागतात, आम्ही प्रतितून दाखवतो. ते तुम्ही अशा गोष्टी बोलू नका. मागचे सगळे आहेत, तुम्ही राणे साहेबांना काय बोललात, कोणाकोणाला काय बोललात, सगळं आता निवडणुकीच्या वेळी येणार आहे सगळं पुढे. त्यामुळे तुम्हाला जर काय उभं राहायचं तर तुमच्या पार्टीकडे मागा, माझ्या पार्टीकडे मी सांगणार ही सीट भारतीय जनता पक्षाची ताकद आहे, भारतीय जनता पक्षाला सोडा. माझं सांगणं आहे पक्षाला, पक्ष मानेल, पक्ष सांगेल नाही बाबा असं ना असं करायचंय म्हणून. ते तुम्ही माझ्यावर कारवाई, तुम्ही कोण कारवाई माझ्यावर करणार आहे? तुमचा काय संबंध माझ्या पार्टीशी? तुम्हीच म्हणत होता ना की इथं भारतीय जनता पक्षाचं काय नाही म्हणून नगरपालिकेच्या 2014च्या निवडणुकीला. आता तुम्हाला भारतीय जनता का लागली? आणि माझं तुमच्या सगळ्यांच्या समोर माझं एक आव्हान आहे, त्यांना विनंती आहे की चल पक्षाचे हे बाजूला ठेवा, राहूया आमने सामने. माझ्या पक्षाने मला जर संधी दिली तर बघूया कोण पुढे जातो. एकदा करा सगळं आणि एकदा एक काय करा, सगळ्यात चांगलं तुमचे पत्रकारचे अध्यक्ष आणि आमचे सावंतसाहेब चांगलं करतील, एक चर्चासत्र लावा.
पत्रकार माझी विनंती आहे, आमने सामने होऊन जाऊ दे ना. तुम्हाला पत्रकारांनाच माझी विनंती आहे, सावंत साहेब म्हणजे वकील साहेब चांगल्या प्रकारचे हाबवरती आणि अध्यक्ष आमचे आहेत, की एकदा तुम्ही काय ह्या जिल्ह्याचं भलं केलं आणि ह्या विधानसभेचं, ते एकदा लोकांच्या जवळ जाऊ दे ना. मी गेलो ते माझं गाव, गोड बोलायला काय जातं, पण गोड बोलून आज लोकांचं आयुष्य त्या ठिकाणी आता जी तरुण मुलं आहेत, तरुण मुली आहेत, हा त्यांना किती वेळा आमिष दाखवणार आहात, किती वेळा त्यांच्या ह्याचा फायदा तुम्ही घेणार आहात. त्यामुळे ही फसवणूक मी असेपर्यंत करायला देणार नाही. आत्ता लोकांना उद्या मला तिकीट मिळू देत न मिळू देत तो पुढचा प्रश्न राहील, माझ्या पार्टीचा प्रश्न राहील, पण दीपक भाईंची ही जी बोल बच्चनगिरी आहे, जी फसवणूक आहे लोकांची, ती थांबवण्यासाठी मी गावागावात जाऊन त्यांचे सगळे पर्दाफाश करणार नाही. कारण खोटेपणा जो आहे ना तो बाहेर काढायलाच पाहिजे, नाहीतर इथली जनता माफ नाही करणार. दरवेळी खोटं बोला पण रेटून बोला आणि सज्जनपणाचा आव्हान. आज नुसता सज्जनपणाचा आव्हान इथं लोकांची पोटं भरणार नाहीत. आज त्यांच्या दोन हाताला काम या ठिकाणी मिळालं पाहिजे. बांद्याचा कसला विकास करणार? 40 ग्रामपंचायतींनी बांद्याचं इथलं तालुका क्रीडांगण हे तिकडे होण्यासाठी विनंती केली. आदरणीय विनोद तावडे साहेब आणि आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब यांनी त्यांना विनंती केली की बा तिकडे 10 एकर जागा PWDची त्या ठिकाणी दिली. आज ग्रामीण भाग सगळा बांद्याला जोडलेला आहे, बाजूला एअरपोर्ट आहे. आज जिमखान्याच्या एका कॉर्नरला 1.5 एकर जागा. मी सावंतवाडी होण्याबद्दल माझा विरोध नाही आहे, पण बाजूला स्मशान आहे, बाजूला कचरा डेपो आहे, लहान मुलं आहेत ती, त्याला कुठं आपण घेऊन चाललोय? जागा तरी बदलायला पाहिजे होती. हट्टीपणाने आपण किती नुकसान करतोय याचा विचार ते करतायत का? दोडामार्गचं भेडशीला चालतंय तालुका क्रीडांगण, मग सावंतवाडीचा बांदा किती लांब आहे? बरं, 40 ग्रामपंचायत ठराव दिले तिकडे. माणसाने एकेकोरपणा किती करायचा हा सुद्धा प्रश्न आहे. शेवटी मी माझ्या युतीच्या सगळ्याच नेत्यांची मी माफी मागून हे मी या ठिकाणी बोलतोय, कारण काय की ही जे काय चुकीचं इथं चाललंय हे जनतेला समजायला पाहिजे आणि म्हणूनच मी या ठिकाणी बोलतोय. माझं काय वैयक्तिक त्यांचे जे वाकडं नाही. केसरकरांना युतीवर बोलण्याचा आम्हाला अधिकार नाही. आमचे नेते आम्हाला बोलतील. केसरकर का आमचे नेते नाही. केसरकरांची पार्टी वेगळी, आमची पार्टी वेगळी. मी आदरणीय मुख्यमंत्र्यांचा, देवेंद्र फडणवीस साहेब, अजित पवार सगळ्यांचा मी सन्मान राखून सांगतो की त्यांची माफी मागून सांगतो की या माणसाला इकडे बदला, तुम्ही कोणाला तिकडे तिकीट द्या.